नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण आपल्या घराच्या बाजूला आलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घराच्या बाजूला जी परसबाग आहे, त्या परसबागेमागे काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार. छोटीशी परसबाग आहे. तर माझा छोटासा प्रयत्न असणार आहे तुम्हाला दाखवण्याचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे आपली दोडक्याची अली. तर ह्याच्यावरती सुद्धा एकच दोडका लागला होता आणि आता इथे एक छोटा दोडका आहे आणि इथं आता थोडा मोठा झाला आहे ह्याच्यापेक्षा. आणि इकडं आहे तो पूर्ण कुसून गेला आहे. काय काय कुसले आहेत आणि काय काय आता फुलं यायला लागले, सुरुवात झाली. तर गणपतीमध्ये तर काय दोडके वगैरे तर काय लागलेच नव्हते. तर आता तुम्हाला दाखवतो आमची काकडीची वेल. तर ही आहे काकडी. काकड्या लागल्या आहेत की नाही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं बघू शकता ही एक छोटी काकडी आहे इथं आणि हिच्या आतमध्ये एक आहे. तर तुम्हाला मोठा तवसा दाखवतो. हा बघू शकता आपला हा तवसा आहे आपला इथे. इथं एक आहे, ती पूर्ण कुसून गेले किरांगणी.
आणि मित्रांनो, हा बघू शकता आपल्या घराच्या बाजूचा नजारा. मित्रांनो, इथंसुद्धा आपली काटल्याची वेळ होती, ती पण मेले आता. ती तुम्हाला मागच्या वेळी मी दाखवले ब्लॉगमध्ये. आणि हा आपला गुरांचा गोठा आहे, हा आमचा आहे आणि हा आमच्या बाजूच्या घरचा आहे. आणि मित्रांनो, ही बघू शकता इकडे आपली कारल्याची वेल आहे. ही कारले आपल्याला पूर्ण वर्षभर खायला भेटतात. आता ह्याच्यावरती लागलेत, दाखवतो तुम्हाला. ही इथे एक लागले आणि इथे एक लागले. हा आहे आमचा वाडा. आता वाड्यामध्ये बैल नाही आहे, बैल चरायला घेऊन गेलेत पप्पा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो चला. दाजीबा आमच्या इकडं केलडी दाखवतात, केलडी आले तिथं नांदणीवरती, तर तुम्हाला दाखवतो. काय येतोय? मगाशी आकवली, मगाशी आकून गेलो, परत आली. मी हटत नाही ती लवकर. तर तिकडे बघू शकता दाजीबा केलड्यांना हाकवता इकडे उड्या मारतायत. मित्रांनो, आताच आपल्या दाजीबानी माकडांना हाकवलं आणि इकडे बघू शकता की किती खाऊन पाडले तिकडं नारळ. नारळाबरोबर केलडी भातंसुद्धा खाऊन जातात. आले की तुम्हाला दाखवतो केलडी. घरं जवळ असूनसुद्धा जवळ असतात तिथं केलडी. आणि मित्रांनो, हे बघू शकता हे समोरचं भात पूर्णपणे कापायला झालं आहे. कापणी अजून लोकांनी भात कापणी केला आहे. तर सोमवारपासून खूप पाऊस पडत होता, त्याच्यामुळे आता लोकांनी भात कापायला अजून सुरुवात केली नाही. काल पण ऊन पडलं होतं, नंतर पाऊस आला आणि आज पण ऊन पडलं आहे. आज पाऊस येतोय की नाही काय माहीत नाही. आणि इकडे बघा, ह्या अंगण्यात ह्या केलड्यांनी लोंब्या खाऊन टाकली नाही, तिथं वाट लावली भाताची.
मित्रांनो, त्या घरावरती आता केळी आहेत, तर इथनं तुम्हाला दिसणार नाही, तर पूर्ण झाडं वगैरे आहेत त्याच्यामुळे दिसणार नाही. ती आली ना की तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता कसं झालं आहे माहिती आहे, जशी लोकांनी लांबची शेती सोडली तशी केळी जवळजवळ येऊ लागली घराजवळ. आणि पूर्ण बोला आपली नारळ, हे आता ही भातं लावलेली आहेत त्याच्यामुळे, आणि ती घराजवळची काय काय आपल्या भाज्या आहेत त्यांची पूर्ण वाट लावतात. एवढंच सांगायचं होतं मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर मित्रांनो, इकडली भातं अजून थोडी व्हायची आहेत. काय काय भातं झालेत, पिकलेत, हे इथे थोडे पिकलेत, अजून बाकीचे काय काय आहेत इकडं खाली पूर्णच पिकलेत भातं. मित्रांनो, कोकणी माणूस जे काही पिकवतो त्याच्या समाधानावर वर्षभर जगत असतो. ही आमच्या kokanची खासियत आहे. मित्रांनो, हे झाड तुम्हाला माहिती आहे का? नक्की कमेंट करून द्या. ह्याचा उपयोग आता दसऱ्यामध्ये आपण नवी बांधतो ना, त्याच्यामध्ये ह्याचा उपयोग केला जातो. तुम्हाला माहिती असेल तर ह्या झाडाचे नाव नक्की कमेंट्स करून सांगा. तर मित्रांनो, हे आहे आपलं सावलीचं औषध. तर बघू शकता आमच्या घराजवळ आहे लावलेलं. आणि इकडं आमच्या आई लाकडं तोडते, बघू शकता. म्हणजे आपले जनावरांची सावली पडते त्याचं औषध आहे ना, ते काय वाटून देतात ना.
हम्म. हम्म.
हे आपलं औषध अंगाला चोळतात आणि वाटून देतात.
बिया देतात, अंगाला चालतात. आणि दुसरा कलर आहे खोकला येत नाही.
ही आता औषधी झाडे कुठं बघायला भेटत नाही आपल्याला जास्त. आणि मित्रांनो, कोणाच्या घरी हे औषधी झाड असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, हे झाड तुम्हाला माहिती आहे का? नक्की कमेंट सांगा. तुम्ही ह्याला आपण हात जर लावला तरी लगेच झाडं मिटून जातात. तुम्हाला या झाडाचं नाव माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, त्या साईडला बघू शकता अननसची झाडं बघा किती आहेत. 1 2 3 4 5 6 6 झाडं आहेत. मित्रांनो, जे तुम्हाला आता मी जे झाड दाखवलं औषधी, ते आपलं जे जनावरांची सावली वगैरे पडली ना त्याच्यावरती उपयोग होतो. म्हणजे ते अंगाला वगैरे वाटून ते चोलतात आणि त्याचा रस आपल्याला प्यायला देतात. आणि जे अजून एक औषध आहे ते खोकल्यावर, ते आजी बोलवते तिथं आहे, पण ते मला काय दिसलं नाही. आणि तुमच्याकडे सुद्धा हे औषधी झाड असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आता तुम्हाला पहिल्या काळामध्ये शेताच्या बांधावरती तुम्हाला भरपूर प्रकारची रोपं बघायला भेटायची, पण आता त्यातली जास्त रोपं आपल्याला बघायला भेटत नाही. त्यापैकी आता आपल्याला तेथे फक्त हे भेंड्याचं रोप आहे आणि आपले हे नाचणीचे रोपं लावले आहेत. तर पहिल्या काळामध्ये तर जास्ती करून ज्वारीची, बावच्या वगैरे, भेंडी, परत ते आपण जे खातो ना शेंगा, त्या भरपूर प्रमाणात लावल्या जायच्या. आता तुम्हाला जास्त दिसणार नाही आपल्या बांधावरती. आणि हा बघू शकता आपल्या घरासमोरचा नजारा एकदम एकदम भारी असा. आणि मित्रांनो, हा आहे आपला नांगर जो आपण शेतीसाठी वापरला जातो. हा कसली मच्छी?
खरं.
पाखरा.
मंडळी बघू शकता आपली मच्छी इथं कापून झालेली आहे. तू पाखरा तिथं मम्मीने कापून घेतले जातात. तर स्वच्छ पाण्याने धुवून मग आपण ह्याला फोडणी देणार आहोत. तर मित्रांनो आता आपली कढाई तापलेली आहे. आता आपण तेल टाकून घ्यायचे आहे 2 पळ्या.
बस ना.
त्यानंतर आपली बारीक केलेली लसूण चेचून टाकायची आपल्याला फोडणीमध्ये.
कमी कर लिंबू पण बाकी काय सांगायचं.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे आपला घरातला.
बस ना.
आहे तो ते करू आहे जरा.
त्यानंतर चटणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तिखट,
एक चमचा खातो दुसरं काय खाऊ बसायचं पाहिजे. चमच्याला हिमा नातवा.
त्यानंतर पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला, भाजून घ्यायचा आहे
त्याच्यातलं टाकू का जरा?
भात करपत दे गॅस आलो.
बारीक आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ही बारीक केलेली मच्छी आपल्याला फोडणीमध्ये द्यायची आहे, घालायची आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे ती मच्छी. त्याला काटे जास्त नसतात ना
हं.
पाकरा.
बरोबर. मग काय थांबलायस ना?
त्यानंतर पाणी आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं आहे मच्छीमध्ये. मला रस्सा पाहिजे असेल रस्सा बनवू शकता, सुकं पाहिजे असेल तर सुकं पण बनवू शकता. भातावं लागेल.
kokan
बस झाली. आंबट आहेत ना?
kokan कशाने टाकतं ते आंबट पण आहे यार.
आंबटपणा उग्रस लागणे.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला ते kokan वरनं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे kokan टाकलं तर टेस्ट चांगली येते मच्छीला. आणि आपली बारीक केलेली कोथिंबीर टाकायची, मीठ टाक. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यावर. किती मिनटं शिजवून घ्यायचं? 5-10.
हम्म.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला 5-10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे मच्छी व्यवस्थित. बघा कशी तरी आली आपल्या मच्छीला, भारी तरी आली एकदम. तर आपल्या इकडं घरातला गोडा मसाला इकडं घरगुती बनवलेला मिक्सरमधला आहे पण. इकडे बघू शकता आपल्या मच्छीला कड आला आहे.
A few moments later.
मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता नेक्स्ट व्हिडिओ भेटू. Bye bye.